हॅलो, नमस्कार मंडळी, स्वाती उनुने व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आजचा दिवस आहे तो म्हणजे गुरुवारचा. गुरुवारी माझा उपवास असतो, त्याच्यामुळं गुरुवारचा स्वयंपाक थोडासा मी लवकरच करत असते, कारण दिवसभर जास्त काही मी खात नाही आणि फ्रूट्स वगैरेच खाते, बाकी असं काही जास्त खाणं वगैरे नसतं. खिचडी अगदी जास्त भूक लागली तरच मग खिचडी वगैरे खायची असं मी ठरवलेलं आहे, त्यामुळे जास्त काही खात नाही. त्यामुळे संध्याकाळी एवढी जास्त भूक लागलेली असताना त्यामुळे पटापट स्वयंपाक करून घ्यायचा. आणि मग शरूची पण गडबड असते की खाली जायचं खेळायला, मग तेवढी एनर्जी राहत नाही काही नाही, म्हणून पटापट आपलं स्वयंपाक उरकून घेतला की बरं वाटतं. आज होतं बनवायचं मेन म्हणजे आज गुरुवार असल्यामुळं मी नैवेद्यासाठी पण काहीतरी खास बनवते, म्हणजे पिठलं भाकरी आज बनवते. आणि महाराजांना पिठलं भाकरी आवडते, सगळ्याच महाराजांना साधं जेवण खूप जास्त आवडतं, म्हणून मग मी आज पिठलं भाकरी बनवायला घेतलं. आणि शरूच्या बाबांना तर खूप जास्त आवडतं पिठलं भाकरी. आणि हे दोन तीन दिवस झालं त्यांचं चाललंच होतं, पण मी त्यांना सांगितलेलं की मी गुरुवारच्या नैवेद्यासाठी म्हणून बनवणार आहे, तर त्याच दिवशी आपण बनवूया म्हणून. आणि हे tandlachibhakri बनवते, त्यासोबत माझ्याकडे ज्वारीचं पीठ वगैरे असं काही नाही आहे, गावावरून आणलेलं पीठ, पण ज्वारीच्या पिठाचं कसं होतं तुम्हाला माहिती आहे ना की खूप दिवस असं काही टिकत नाही ते, आणि जरा जास्त दिवस ठेवलं की त्याचा परत ना म्हणजे वास येतो आणि परत हे निघून जातं, त्याचा चिकटपणा सगळा निघून जातो ना, त्याच्यामुळे विरी गेले माझं पीठ, त्याच्यामुळं मी काही ते वापरत नाही. आणि गव्हाचं पीठ पण आणलेलं आम्ही इकडून, म्हणजे इंडियावरून येताना पण गव्हाचं पीठ घेऊन आलेलो, पाच दहा किलो गव्हाचं पीठ आणलेलं, ज्वारीचं पीठ दोन किलो, बाजरीचं पीठ दोन किलो आणलेलं आणि नाचणीचं पीठ आणलेलं दोन किलो, असं सगळी पीठं आणलेली. पण ते आम्हाला दोन महिन्यात सगळी पीठं संपली, दोन अडीच महिन्यात संपली सगळी पीठं, आणि आता कुठलंच पीठ नाही आहे. तर इकडून आम्ही एका ठिकाणून आणतो गव्हाचं पीठ वगैरे, कारण बाकी जे आशीर्वाद आटा आणि पॅकेटमधले जे दुसरे मिळतात ना पीठ, ते आम्हाला अजिबात आवडत नाही. आणि त्याची भाकरी, त्याची चपाती जी आहे ना ते अजिबात चांगली होत नाही, त्याच्यामुळे आम्ही ते आणतच नाही. आणि एका ठिकाणी इथं मिळतं, नॅन्सी नॅन्सी म्हणून एक शॉप आहे, तर तिथं मिळतं बरं का पीठ, पण आज बरोबर ते संपलं होतं, ते एक दोन चार दिवस झालं ते संपलेलं आहे, म्हणून आम्ही रोजच आता भाकरीच करतोय. आणि आता भाकरीची एवढी सवय झाली ना, तर हे म्हणत होते पुढच्या या असं विकेंडला आपण सुट्टी होती तर मग जाऊया आपण आणायला म्हणून, गव्हाचं पीठ वगैरे घेऊन येऊया. पण म्हटलं कशाला, आता सवय झालीच आहे भाकरीची तर चांगलं आहे ना, मग सकाळ संध्याकाळी भाकरी केली की बरं वाटतं. खरं तर मला पहिल्यांदा खूप टेन्शन आलं होतं, की म्हणजे सकाळी सकाळी उठायचं आणि भाकरी करायचं, चपाती कसं कणिक मळलं की पटकन केलं असं वाटतं मला, त्याच्यामुळं भाकरीचं खूप टेन्शन यायचं की सकाळी सकाळी उठायचं भाकरी करायची, भाजी कधी होणार माझं सगळं असं वाटायचं. पण नाही, आता भाकरी पण खूप फास्टमध्ये होते. आता भाकरी करतानाची सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला दोन तीन टिप्स सांगते, जेणेकरून ना भाकरी खूप छान होते. मेन म्हणजे माझी पण भाकरी अधूनमधून बिघडते बरं का, नाही असं नाही, पण ती भाकरी सॉफ्ट राहण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचं सांगते. आणि माझा अधूनमधून एखादीच भाकरी न खराब निघते, नाहीतर माझा मस्त हात बसलेला भाकरीवर. तर भाकरी काय करायचं, तुम्हाला तर माहितीच आहे, तांदळाचं पीठ हे गरम पाण्यामध्ये भिजत घालायचं. एक पाच मिनटं तरी वाफ आणून द्यायचं भाकरीच्या पिठाला. आणि त्याच्यानंतर वाफ आली की चांगलं व्यवस्थित थोडंसं अजून पाणी जर लागत असेल तर ते व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर bhakari थापताना सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, भाकरीच्या खाली पीठ घेतो ना आपण, एक जास्त पण पीठ घ्यायचं नाही, जेवढं आपल्याला लागणार ना तेवढंच पीठ घ्यायचं. आणि ही बघा, ही माझी बिघडलेली bhakari आहे, पण माझ्या भाकऱ्या खूप छान होतात. ही बिघडलेली bhakari असली तरी पण मी ती तुम्हाला दाखवलेली आहे. असं काही नाही की म्हणजे मी लपवून ठेवते. एखादी bhakari बिघडते माझी पण, पण bhakari खूप चांगली होते, मऊसूद पण होते. जेव्हा आपण bhakari भाजतो ना तेव्हा bhakari भाजताना चपातीसारखी भाजायची, उलट सुलट उलट सुलट करून भाजायची, एकसारखी भाजायची नाही एकाच अंगाने किंवा अशी भाजत जास्त वेळ ठेवायची असं नाही करायचं. आणि मेन म्हणजे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची, जेणेकरून काय होतं आपली bhakari खूप छान होते. अशी मोठी जर ठेवली तर जास्त काही होत नाही. जेव्हा आपण bhakari पलटून दुसऱ्या अंगाला टाकतो त्यावेळेला ती मोठ्या गॅसवर ठेवायची आणि एकदम बारीक गॅसवर ठेवायची नाही, नाहीतर bhakari वातड होऊन जाते. आणि जो आपला पहिला भाग असतो ना, म्हणजे जो भाग आपण खाली टाकलेला असतो, चपातीला कसे दोन भाग असतात तसं आपण जो खाली भाकलेला टाकलेला जो भाग असतो ना त्याला थोडंसं अगदी थोडंसं दोन तीन थेंब का नाही तेल लावायचं भाकरीला, जे उलटल्यानंतर एवढी छान bhakari होते ना, मऊसूद, इतकं छान. आणखी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगते, ती म्हणजे bhakari केली ना की bhakari लगेच झाकून ठेवायची. एका डबे डबा जर आपण केलेला असलो असला तर त्या डब्यामध्ये bhakari झाली की आपण ठेवतो ना, त्यानंतर ती bhakari झाकून घ्यायची, ज्याच्यामुळं काय होतं bhakari खूप वेळापर्यंत जेव्हापर्यंत तुम्ही ठेवाल तोपर्यंत ती bhakari अशीच मऊसूदच राहणार. तुमची bhakari काही bhakari खराब होणार नाही, काय नाही, ह्याची गॅरंटी आहे, ह्याची गॅरंटी देते मी. तुम्ही एकदा नक्की करून बघा. चार टिप्स मी ह्याच्यामध्ये सांगितले, ती म्हणजे पहिल्यांदा bhakari भिजवायची, पाच मिनटं ठेवायची, गरम पाण्यामध्ये भिजवायची, पाच मिनटं ठेवायची. त्यानंतर दुसरी गोष्ट, भाकरीला जो खाली आपण पीठ वापरतो ते थोडं वापरायचं, जास्त पण एकदम आवाजावा वापरायचं नाही पीठ. आणि भाकरीला प-, पाणी लावणारा जो वरचा भाग असतो, तो वरचा भाग सोडून जो खाली भाग असतो ना, तो खालचा भाग जेव्हा आपण पलटतो त्याच्यावर एक दोन तीन थेंब तेल टाकायचं, चपातीसारखं थोडंसं टाकायचं, चपातीला जास्त लावतो पण त्याला तेल टाकायचं. त्यानंतर bhakari आपण जेव्हा भाजलेली पूर्ण डब्यामध्ये काढतो त्यानंतर ती bhakari लगेच झाकून ठेवायची, जेणेकरून bhakari अगदी दिवसभर जरी तुम्ही म्हणाल तरी अगदी मऊसूद राहणार, याची फुल गॅरंटी आहे, एक नंबर आहे. अशा पद्धतीनं bhakari करून बघा, कारण हे मी एक्सपिरियन्सनं शिकलेली आहे. मला bhakari येत नव्हती, माझी bhakari कडेने कडक व्हायची आणि परत मध्ये मध्येच म्हणजे वातड व्हायची, चावताना अशा हिरड्या दुखायच्या पूर्ण दात, असं त्रास व्हायचा आणि खूप कंटाळायचा. पण एक गोष्ट सांगू का, शरूच्या बाबांनी एकदाही कुठलीही तक्रार केली नाही माझ्याकडं की बाबा ही bhakari अशीच होते तशीच होते, एकदासुद्धा मला म्हणले नाहीत. त्याच्यामुळं मलाच असं वाटायला लागलं की आपण त्यांना ऑफिसला पण देतोय बाबा आणि असं तसं, आणि ते खायला कसं वाटतंय ना, म्हणून मग मी ठरवलं की bhakari शिकायचीच, कुठल्या गोष्टी ट्रिक वापरून आपल्याला बरोबर येते बघायचं. आणि ह्या ज्या सगळ्या मी ट्रिक वापरते ना, आता तुम्ही कधीही विचारा मला bhakari करायला, सगळ्या bhakari छान होतात. आता हा जो व्हिडिओ ना, खरं तर हा लास्ट वीकमधला व्हिडिओ आहे, मागच्या गुरुवारचा व्हिडिओ आहे, हा गुरुवार होऊन गेलेला आहे.
आणि त्याच्यानंतर अजून मी ह्या ट्रिक्स वापरलेल्या आहेत ज्या मी तुम्हाला आत्ता सांगितल्या होत्या ना. हा आधीचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे त्यात एक भाकरी तुम्हाला खराब दिसते झालेली. त्याच्यामुळं आत्ता इथून पुढचे जे मी व्हिडिओ क भाकरी करते ना तर त्याच्यामध्ये एकही भाकरी माझी खराब होत नाही. खरंच मी गॅरंटी देते, तुम्ही नक्की अशा पद्धतीनं करून बघा भाकरी. आणि काही वाटलं तर मला कमेंटमध्ये सांगा की बाबा हे तुझं चुकीचं आहे किंवा हे तू बरोबर नाही सांगितलंयस किंवा हे गोष्ट आम्ही करतोय पण ती होत नाही, असं होणारच नाही. ज्या पद्धतीने मी सांगितले ना त्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून बघा. खरं तर हे माझं एक चॅलेंज होतं बरं का. म्हणजे मी जेव्हा ऑफिसमध्ये होते ना त्यावेळेला माझ्या सगळ्या मैत्रिणी होत्या ना त्या भाकरी घेऊन यायच्या आणि तांदळाची भाकरी मला खूप जास्त आवडायची तांदळाची भाकरी. आणि कधीसुद्धा बनव बनवली नव्हती आम्ही माझ्या आयुष्यात कधीच. आमच्याकडे कधी तांदळाची भाकरी बनवत नाहीत. आमच्या गावाला ज्वारीची भाकरी, बाजरीची, मकाची भाकरी, कधी कधी मकाची भाकरी असते, ज्वारीची जास्त करून, बाजरीची कधी कधी असते. तर अशा भाकरी असायच्या. आम्ही कधीच तांदळाची भाकरी वगैरे बनवली नाही. आणि तांदळाची भाकरी म्हणजे कसा कोकणी भाग येतो, तर मग मी त्याच्यासाठी मी खूप म्हणायची की मी जेव्हा आता मी जॉब सोडणार होते ना, मग त्यावेळेला म्हणायचे की आता मी सोडला ना जॉब, जेव्हा पण मी घरी राहीन ना तर मी तांदळाची भाकरी पहिल्यांदा शिकणार आहे. आणि मी ते खरंच पूर्णपणे शिकलेले हंड्रेड पर्सेंट. मला आता त्याच्यात तुम्ही कोणी पण हंड्रेड ऑन हंड्रेड मार्क देऊ शकता, कारण मी फुल आता भाकरीसाठी रेडी झालेले आहे एकदम मस्त. कधीही मला सांगा भाकरी करायला, तर तुम्ही ह्या सगळ्या ट्रिक्स वापरा आणि भाकरी नक्की करा. आता झालं होतं काय, माझी भाकरी वगैरे झाली आहे आणि त्याच्याबरोबर मला पिठलं बनवायचं आहे. त्याच्या अगोदर शरच्या बाबांचा आत्ताच फोन येऊन गेला की मी आज येणार आहे लवकर थोडंसं, तर मला संध्याकाळी खाण्यासाठी म्हणून काहीतरी बनवून ठेव. म्हणून मग इथं मी चीज आप्पे बनवायला घेतलेले आहेत. तर मी त्याच्यामध्ये काय काय घातलं होतं, तर रवा घेतलेला दह्यामध्ये भिजवून घेतला आणि त्याच्यामध्ये एक चमचा फक्त बेसन घातलेला आहे. त्यानंतर जिरे, कांदे, मो कांदा, टोमॅटो आणि बस एवढंच घातलं आहे. चिली फ्लेक्स जर तुम्हाला तिखट हवं असेल तर चिली फ्लेक्स घाला आणि मीठ घालायचं आहे. आणि सोडा वगैरे मी काहीच घातलेलं नाही. आणि त्याच्यामध्ये ना माझ्याकडे चीजचे स्लाइस होते, तर त्याचे मी तुकडे तुकडे करून घातलेले आहेत. आणि मस्त ना तेल घातलं आधी पहिल्यांदा, आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये मोहरी आणि हे घातलं, तीळ घातले आणि ते छान तडतडले की त्याच्यावरून मग आप्प्यांचं पीठ टाकायचं आणि वरून थोडंसं अजून तुपाची, तेलाची किंवा बटर काही असेल त्याची धार टाकायची. एवढे सुंदर आप्पे लागतात ना, पण एवढे छान मी आप्पे ज्याच्यासाठी बनवले ना त्यांनी लवकर येतो असं सांगून मला खूप वेळ लावला. संध्याकाळी त्यांनी आठ वाजवले यायला आणि त्याच्यामुळे माझा एवढा मूड गेला होता ना, एवढं त्यांच्यासाठी बनवते आणि ते आलं नाही म्हणलं की माझा एवढा मूड जातो ना की मग आधी सांगायचंच नाही करायला असं वाटतं की नाही, सांगा बरं. मग एवढा मनापासून आपण केलेलं असतं आणि त्यांच्याच आवडीचा आज सगळा स्वयंपाक होता खरं तर म्हणावं लागेल. पिठलं पण त्यांना खूप आवडतं. तर पिठलं बनवताना जे काहींना बघा असं आवडतं एकदम पातळसर पिठलं, एकही गाठी न राहिलेलं पिठलं, तर असं पिठलं मला अजिबात आवडत नाही. थोड्या थोड्याशा नॉर्मल गाठी असतात बघा, तसं पिठलं मला जास्त आवडतं. आम्ही ढिकळ्या म्हणतो त्याला, आता तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही, आम्ही ढिकळ्या म्हणतो. पिठामध्ये जरा जरा ढिकळ्या राहिलेल्या असतात ना वरताना, तर तसं बेसन मला खूप जास्त आवडतं पिठलं खायला. आणि चप भाकरीबरोबर तर एवढं मस्त, भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा, कशाबरोबर पण खा.
शरूच्या बाबांचं तर असं असतं की एनी टाईम काय करायचं म्हटलं, काय नसलं की चल पिठलं कर. खरं तर आम्ही आता सुट्टीला जाणार आहे, पण त्यांच्यासाठी मी खास पिठलं पिठाचं ते एक पॅकेट घेऊन आले. तर म्हटलं चला जाऊच्या अगोदर एक दोन वेळा माझं पिठलं होऊन जाईल. तर असा होता आमचा आजचा दिवस. मस्त असा स्वयंपाक आवरलेला आहे बघा. आणि आता इथं आमच्या घरातच क्रिकेट ज मॅच रंगलेली आहे. टी व्हीला एक वेगळं क्रिकेट चालवलं चालू आहे आणि आमच्या घरामध्ये वेगळं क्रिकेट चालू आहे. शेजारी जे एक मुलगा आहे तो शरूचा मस्त असा फ्रेंड आहे, तर तो शरू आणि शरूचे बाबा मस्त क्रिकेट खेळतात बरं का. आणि जेव्हा पण हा मित्र नसतो त्यावेळेला मग मी असते त्यांची पार्टनर. आम्ही तिघंजण मस्त असा घरात क्रिकेट खेळत असतो आणि एकदम फुल मजा येते. तर आप्पे बनवून तयार होते, पण आता जेवायच्या टायमिंगलाच मी ते आप्पे काढले बाहेर, पण त्यामुळे ते सुकल्यासारखे वाटत आहेत. पण गरम गरम एवढे टम्म फुगलेले ना, पण तरी पण त्याची टेस्ट अगदी तशीच होती जशी सुरुवातीला होती. पण गरमागरम खावा, त्यातल्या त्यात सर्वात जास्त मस्त येते. आणि ह्याच्याबरोबर जर तुम्ही ग्रीन चटणी केली तर आहा, एकदम मस्त वाटणार आहे. तुम्ही ग्रीन चटणी करा किंवा सॉस तुम्हाला आवडत असेल तर सॉस खा ह्याच्याबरोबर, एक नंबर लागते. आणि काहीही जरी नाही घेतलं तुम्ही खायला, असे जरी खाल्ले तरी पण खूप छान लागले, कारण आम्ही काही न घेता खाल्लेले ते सुद्धा खूप छान लागतात. तर हे पण एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तडक्यामुळे स्पेशल त्याला टेस्ट खूप छान येते. तर माझे इकडे आप्पे पण तयार आहेत, काढून घेतलेले आहेत मी प्लेटमध्ये आता, आणि पिठलं पण तयार आहे. तर छान आता मस्त आधी देवाचं ताट भरणार आहे मी. गुरुवार असल्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही जेवायला बसणार आहोत. तर असा होता माझा आजचा गुरुवारचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही चुकत असेल तर समजून घ्या, काही कमेंट करून सांगा, काही प्रश्न असतील तर विचारा. आणि व्हिडिओ मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण मला एवढं बोलायला जमत नाही. मग तुम्हाला अशा ऑडिओमधले व्हिडिओ आवडतात का डायरेक्ट जे रॉ व्हिडिओ असतात तसे आवडतात, मला तेही कमेंटमध्ये सांगा. पण व्हिडिओ बघत चला आणि कमेंट करत चला प्लीज. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना शुभरात्री, गुड नाईट आणि बाय बाय.